एक हॉरर स्पॉट आहे, तो म्हणजे आयशा विला. चलो मैं आपको दिखाता आयशा विला.
ही गाडी म्हणजे हिचं सांगायचं तात्पर्य असं आहे की ही खूप वर्ष आधी इथं एक फॅमिली राहत होती. त्यांची मुलगी तिची आवडती गाडी होती, त्यासाठी घेतलेली गाडी आहे. त्यानंतर त्यांचा काहीतरी इथं दुर्दैवी मृत्यू झालाय.
म्हणजे निर्मात्यानं, म्हणजे देवानं भाऊ हे लोणावळा आणि खंडाळा असं स्पेशल टाइम काढून बनवेला. इतका निसर्ग आहे, आ हा हा. भारतातला पहिला express हायवे आहे भाऊ हा, आणि हा जुना express हायवे आहे ज्याच्यावर आपली हे उडण खटोला आहे. पण विकासचं म्हणणं आहे, म्हणजे खास त्यानं मला या पॉईंटवर आणलं की चाल तुला दाखवतो एक हिडन जेम, ज्याठी कोणीच जास्त येत नाही. भाऊ हा रस्ता आहे आणि हा रस्त्याच्या इकडे हा रेल्वे ट्रॅक आहे. हा जो रेल्वे ट्रॅक दिसू राहिला तुम्हाला, तर तीच हे गाणं शूट झालं, आलं लक्षात? हपा भाऊ तो हा ट्रॅक आहे पण हा रस्ता आहे, अशी ते रेस लावली होती, आलं लक्षात? हा इकडे लोणावळा स्टेशन पुणे आहे आणि हे इकडे बंबई की तरफ, आणि हा तो रस्ता हायवे, याले पुणे मुंबई ओल्ड हायवे असं म्हणतात, जुना हायवे आहे तो, आता तर express हायवे झाला आहे की नाही. ये है वो ट्रॅक, ये है वो रस्ता. आपल्याला जाणार आहे पुढे या ॲटोत बसून.
We've been living in sin so long, all the feels are gone. Fella stopped me on the street last night, said everything's alright. Roller coaster, make it through the day upright.
भाऊ इकडे आहे लोणावळा आणि मागे पुणे, इकडे आहे बंबई, आणि हा जो वर दिसू राहिला हा दोन्ही express हायवे आहे, एक येते आणि एक जाते. आणि हा जुना हायवेवर आहे आपण. हे गाडी नवीन घेतली वाटतं गाड्यांना, आहे की नाही? आणि एक वर्ल्ड फेमस, म्हणजे यूट्यूबवर म्हणा, इन्स्टावर म्हणा, फेसबुकवर म्हणा, एक फेमस स्पॉट आहे, एक हॉरर स्पॉट आहे, तो म्हणजे आयशा विला. चलो मैं आपको दिखाता आयशा विला.
ही गाडी म्हणजे हिचं सांगायचं तात्पर्य असं आहे की ही खूप वर्ष आधी इथं एक फॅमिली राहत होती, त्यांची मुलगी तिची आवडती गाडी होती, त्यासाठी घेतलेली गाडी आहे. त्यानंतर त्यांचा काहीतरी इथं दुर्दैवी मृत्यू झालाय. ती गाडी तेव्हापासून इथंच आहे. भरपूर वेळा तिला बाहेर पण नेली होती, पण ती इथंच येते परत.
इकडे येते परत.
अशी त्याची एक सांगते किंवा एक स्टोरी आहे त्याची, त्याची म्हणजे अशी हिस्ट्री आहे त्याची. ते पूर्णपणे म्हणजे ते हॉररच आहे, म्हणजे भरपूर जण येतात इथं व्हिडिओ बनवून जातात त्याचा. ती गाडी तुम्ही अजूनही बघू शकता. मी ती एवढी लाखा मोलाची गाडी आहे ती, करोड म्हणजे आता या भंगारामध्ये विकली तरी ती करोडो किंमत आहे, पण ती इथंच आहे अजून. तिला कोणी पण घेऊन पण नाही जात ना, काय तिला काही करत. हॉरर आहे.
पाणी किसके पास?
इसके
म्हणजे काय आहे काय एक्झॅक्ट शॉप?
फॅमिली पूर्ण डेड झाली होती का ते.
टार्झन वंडर कार मूवी बघितली आहे? तसं काय सीन आहे?
तसंच समजा ते तरी ते इमॅजिन आहे, ते इमॅजिन आहे, हे रिअल आहे.
म्हणजे याला इथून आता मी घेऊन, हा, तर आता घेऊन.
एवढी फेमस झाली भाऊ, हे लोक हे बा हे गाड्या घेऊ घेऊ थांबेला आहे, ती ट्रॅव्हलर गाडी घेऊन थांबेला आहे. इतकी फेमस आहे हे. फेमस म्हणजे हॉरर आहे, हॉन्टेड हाऊस आहे ते, आयशा विला. तुम्ही गुगल करा, समजीन तुम्हाला. चला पुढे. चला भाऊ, मग एक नवीन दिवस, नवीन प्रवास, ॲज युजुअल एक नवीन ठिकाण. तुम्हाला माहित आहे की मी येलाय लोणावळा सिरीज घेऊन, बरोबर आहे. तर आता आपण आलो लोणावळ्यापासून फक्त 5 किलोमीटर अंतरावर. ते कोणतं आहे माहित आहे? आमिर खानचं गाणं आहे, स्वतः गायलाय भाऊ न. कोणतं?
ए क्या बोलती तू, आती क्या खंडाला?
आती क्या खंडाला. तर त्याच खंडाळ्यात मी आहे आणि हे माया मागे आहे ते खंडाळा लेक. हे बा, हे अठी बोटिंग बिटिंग आहे. मी काही बोटिंग करणार नाही, मी फक्त तुम्हाला दाखवतो, कारण मला पुढे शूटिंग करायला जाणार आहे. पण हे खंडाळा लेक आहे भाऊ, एक नंबर.
म्हणजे काही नाही ना हो, जुना मुंबई पुणे हायवे आहे की नाही, त्याच्या बाजूलेच लोणावळ्यापासून 5 किलोमीटर अंतरावर आलं की हे खंडाळा लागते आणि तटीच हे हे माझ्या मागे आहे, हे बोटिंग क्लब लागते बरं, बोटिंग लेक म्हणून खंडाळा लेक म्हणतात. आणि इथे तिकीट काउंटर आहे, याचं 100 रुपये तिकीट आहे. इधर जाना पडतं बोटिंग. 100 रुपये तिकीट आहे म्हणजे 100 रुपयात बोट नाही भेटत, एका माणसाचं 100 रुपये तिकीट आहे. हा, एका बोटमध्ये किती जण बसतात पहा ना. काही काही चार आहे आणि काही काही मला वाटते सहाचे पण आहे ना. ही सहावाली आहे, ही सहावाली आणि ते तिकडची चारवाली आहे. पण मस्त आहे, कारंजे बिरंजे आहेत. वा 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 वा. आणि इकडे डोंगर आहे, डोंगरावरती बंगले आहेत भाऊ, मस्त रे.
We've been living in.
आणि हा भाऊ खंडाळ्यातला राजमाची पॉइंट आहे. राजमाची किल्ला इकडे, पण ते धुक्याच्या ना आता काही दिसून नाही राहिला. तरी इकडे मी तुम्हाला दाखवतो, इकडे आहे express हायवेचा व्ह्यू. म्हणजे पुढे जाऊन अजून आपल्याला एका ठिकाणी express हायवे पाहणंच आहे, पण मी तुम्हाला इकडूनही कसा दिसते तेही दाखवतो. मुंबई पुणे express हायवे. हा, ये देखलो. हा बा, हा जो दिसून राहिला हाच आहे मुंबई पुणे express हायवे. आणि भाऊ हा आहे कुणे वॉटरफॉल. कुणे, पुणे नाही आहे, कुणे, KUNE, Kune waterfall. हा इकडे माझ्या मागे दिसून राहिला. खूप दूर आहे तो, पण मस्त दिसून राहिला. हा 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 हा, दाबून फोर्स आहे त्याले.
आणि भाऊ, त्या राजमाची पॉईंटच्याच बाजूला हे माया मागे आहे वाघजाई देवी संस्थान आहे, इकडे मंदिर आहे, पण तिथं काही व्हिडिओ शूटिंग अलाउड नाही आहे, है की नाही? पण पाहण्यासारखं आहे आणि दर्शन घेण्यासारखं आहे, है की नाही? कमाल. आपल्याला जायचं अजून पुढच्या पॉईंटवर. चला. म्हणजे निर्मात्यानं, म्हणजे देवानं भाऊ हे लोणावळा आणि खंडाळा असं स्पेशल टाईम काढून बनवेला. इतका निसर्ग आहे, आ हा हा, निसर्ग देवता प्रसन्न झाली अशीन तर हे लोणावळा आणि खंडाळा या एरियात व्हायला आहे भाऊ. असेच नजारे आहेत सगळे. आणि पावसाळा जर असला तर माशाअल्लाह, वा वा, एक नंबर.
We've been living in sin so long, all the feels are gone. Fella stopped me on the street last night, said everything's alright.
Wow, एक नंबर भाऊ, मस्त रे. क्या बात है. तो हा आहे मुंबई पुणे express हायवे, भारतातला पहिला express हायवे आहे भाऊ हा. आणि हा जुना express हायवे आहे ज्याच्यावर आपली हे उडण खटोला आहे. या express हायवेवर टू व्हीलर, थ्री व्हीलर काहीच अलाउड नाही. तेव्हा तुम्हाला चार चाक्याच गाड्या दिसत असतील, है की नाही? और ये नजारा मस्त रे, खंडाळा घाट आहे हा, क्या बात है. काहीच नाही, खंडाळ्याचं ते लेक आहे की नाही, तटून 3 किलोमीटर पुढे येईल आहे अजून आम्ही. हे इकडे इकडे झाडाईत ट्रेनचा बोगदा आहे, झुकझुक गाडी इकडून जाते. मस्त रे. इकडे असे दुकानं असतात, कैरी मैरी पेरू. अरे वा, क्या बात है, मस्त. बरेच जण येतात. आणि हा तो हायवे, इकडून आपण आलो आणि इकडे जायचं असेल तर मुंबई, पण जुना हायवे म्हणतात त्याला. आणि भाऊ, रस्त्याच्या या बाजूनं तुम्हाला दाखवतो काय दिसते तर. जाऊ द्या गाड्या, जाऊ द्या. हे पा, हे पुरं ते खोपोली शहर आहे, खोपोली शहर म्हणजे तो रायगड जिल्हा आहे ते. आणि हा तो express हायवे. ये चला, आपण जाऊ पुढे. अरे बापरे, ठेला आला माया मागे ठेला. चला, पुढच्या पॉइंटले जाऊ. लय पॉइंट आहे ती पाहणारा पाहिजे फक्त.
भाऊ, त्या ब्रिज पासून पुढे गेलं मुंबईकडे की 1 किलोमीटरवर एक लेफ्ट टर्न आहे, तठून जंगलात 3 एक किलोमीटर आलं की मी जडी पोहोचेला आहे तो पॉईंट येते. हा एक आपण त्याला हिडन जेम असं म्हणू. हिडन जेम म्हणजे लय जणाईले माहीत नाही. हा या पॉईंटचं नावच तर मलाही आता माहीत पडलं आणि या विकासलाही आता माहीत पडलं. पॉईंटचं नाव आहे निनी पॉईंट. म्हणजे ऑथेंटिक नाव आहे की नाही खरं खुरं माहीत नाही, कोण त्या डस्टबिनवर पेंटिंग करून ठेवली काय माहीत. पण विकासचं म्हणणं आहे, म्हणजे खास त्यानं मला या पॉईंटवर आणलं की चाल तुला दाखवतो एक हिडन जेम जरी कोणीच जास्त येत नाही, ऐसा है वो. चल विकास भाई दिखा. मले जर हा पॉईंट आवडला नाही तर हा खाते फटके. क्या बात है, आवडला काय, एक नंबर. आ हा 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 हा. भाऊ, धुक्याच्यानं तुम्हाला दिसून राहिलं की नाही काय माहीत, पठी मोठमोठाले असे पिलर दिसून राहिले मला. तठी एक बोगदा आहे आणि इकडून एक बोगदा आहे या डोंगराजवळ. एक नंबर. हा पहा भाऊ, मी जरासं झूम करून दाखवतो तुम्हाला. आपला ॲक्शन कॅमेरा आहे, जास्त झूम आपल्या ह्याच्यात होत नाही. कुठं आहे इथं कुठं तरी तो बोगदा चालला आणि हे पिलर तुम्हाला दिसूनच राहिले. दिसून राहिले की नाही काय माहीत बा. तर थोडक्यात काय, एक मिनिट थांबा, झूम आउट. या डोंगरापासून या डोंगराले जोड्यासाठी मधात एक ब्रिज तयार होऊन राहिला आणि तो ब्रिज जास्त धुकं असल्याच्यानं आपल्याला दिसून नाही राहिला. पाणी सुरू झालं. म्हणजे या स्पॉटवर जर तुम्हाला येणं असेल भाऊ, तर आपल्या लोणावळ्या स्टेशनपासून 5 किलोमीटरवर खंडाळा स्टेशन आहे आणि तठून 6 किलोमीटरवर हा स्पॉट आहे. म्हणजे 5 आणि 6 11 ते 12 किलोमीटरवर हा स्पॉट आहे. हा म्हणजे हे कोणालाच माहीत नाही, इथं कोणी येतच नाही, म्हणजे हा स्पॉटच नाही ॲक्च्युली, म्हणून तर हिडन जेम आहे भाऊ. पण एक नंबर आहे रे. ये बाबा, धुकंही आता वाढलं बाबा, इकडे कमी धुकं आहे जरासं माया मागे, पण माया पुढे बाबा हे लय धुकं आहे दरीत. वा वा. चला भाऊ, मग अपेक्षा करतो की हाही ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर काय करावं लागते, लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब. चॅनलचं नाव आपल्या लक्षात ठेवायचं, varhadi vishal. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. हे लोणावळा सिरीज आपली चालूच राहणार आहे अजून, कारण की ज्ञानेश्वर माऊलीनेही म्हणेल आहे ना हो, अवघे विश्वची माझे घर आहे की नाही. राम राम.